हाय गाईस, आज आपण पाहणार आहोत पंढरपूरमधील तुळशीवृंदावन. हे आपण पाहतात निर्भया पथकाचं इथं बोर्ड लावलेला आहे. असं बाहेर अंगणामध्ये लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गाड्या वगैरे आहेत लावलेल्या. त्यानंतर महिलांसाठी वगैरे खरेदीसाठी पण ठेवलेलं आहे. हे पहा, बाहेरच्या बाजूला गेटवरती चित्रीकरण वगैरे करण्यात आलेलं आहे. हे तिकिटाचे दर आहेत. लहान मुलांसाठी 10 रुपये आणि मोठ्यांसाठी 15 रुपये तिकीट केलेले. आम्ही तिकीट काढलं आणि आत गेलो. आतमध्ये हे तुळशी वृंदावनचे माहिती दिलेली आहे त्यांनी. इथे भिंतीवरती साधू संतांचे वगैरे चित्र काढण्यात आलेले आहेत. सर्व आपले महाराष्ट्रीयन साधू संत. इथे तुळशीचे अनेक प्रकार आपल्याला बघायला मिळतात. हे पहा, श्री विठ्ठलांचे फार सुंदर असं वृंदावन आहे. पंढरपूरमधील नामांकित वृंदावन आहे. हे पहा, ज्यावेळेस तुकाराम महाराज वैकुंठाला जातात त्यांना गरुड न्यायला आले त्यावेळेस हे पहा 3D मध्ये काढलेलं आहे चित्र. इथं ज्यावेळेस तुकाराम महाराज वैकुंठाला गेले ते चित्र आहे. त्यांची गाथा पाण्यात बुडवली गेली, गाथा पाण्यात सोडली गेली, ते इथं आहे दिलेलं. साधारण सर्व साधू संतांचं इथं हे केलेलं आहे. विठ्ठलांचा स्टॅच्यू इथं उभा केलेला आहे. त्यांच्या भोवती सर्व साधू संतांचे 3D मध्ये चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. खूप सुंदर आणि मनमोहक असा इथला नजारा आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. हे पहा, संत नरहरी सोनारांचं इथं 3D मध्ये डिझाईन काढलेलं आहे, दिलेलं आहे. हे संत सेना नाही त्यांचं पण दिलेलं आहे. हा तलाव आहे. तलावातील तिथं त्याच्या तुळशी वृंदावनच्या शेजारी एक तलाव, फार सुंदर असा मोठा तलाव आहे. हे तलावाचे व्हिडिओ आहे. हा रात्रीच्या वेळेस दिसणारा चित्रीकरण आहे. हे खूप छान विठ्ठलाची मूर्ती आपणास पाहावयास मिळते इथे. हे पहा, खूप सुंदर अशी विठ्ठलाची कमरेवरती हात देऊन उभा राहिलेला विठ्ठल आहे.
खूप सुंदर अशी मूर्ती आहे विठ्ठलाची. विठ्ठलाच्या मूर्तीच्या खालीच 3D मध्ये हे काढलेले डिझाईन आहेत. लांबून ही अशी दिसते विठ्ठलाची मूर्ती. हे तुळशीची बाग आहे पूर्ण. हे सर्व प्रकारच्या खूप प्रकारच्या तुळशी आहेत इथे. हे फुललेल्या तुळशी आहेत. तुळशीचे आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. तुळस ही 24 तास ऑक्सिजन देणारी वनस्पती आहे. तुळशीमुळे कॅन्सर सुद्धा बरा होतो. त्याच्यावरती संशोधन आणखी चालू आहे. हे पहा, तुळशी वृंदावनचं इथे लाईटमध्ये बोर्ड लावण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी असे स्टॅच्यू ठेवलेले आहेत, लावलेले आहेत. खूप सुंदर असं तुळशी वृंदावन आहे. तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. हे पहा, हा सगळ्या सर्व प्रकारच्या खूप म्हणजे खूप प्रकारच्या तुळशी आहेत इथे. तुळस ही 24 तास ऑक्सिजन देणारी वनस्पती आहे. हा पाहत आहात आपण, हातात विणा घेतलेला स्टॅच्यू आहे हा. पंढरपूरमध्ये टाकळी रोडला हा तुळशी वृंदावन आहे. सर्व साधू संतांचे इथे स्टॅच्यू लावण्यात आलेले आहेत. हे संत शिरोमणी सावता माळी यांचं स्टॅच्यू आहे हा. खूप आल्हाददायक मनमोहक असं इथलं वातावरण आहे. हे संत तुकाराम महाराजांचा जन्म, निर्वाण हे सर्व त्यांच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. इथे प्रत्येक संतांची माहिती लिहून त्यांच्या समोर लिहून दिलेली आहे व त्यांचा स्टॅच्यू इथे आहे. हा हनुमान तुळस ही यातीलच तुळशीचा एक प्रकार आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तुळशीचे बोर्ड लावलेले आहेत, कोणत्या प्रकारची कोणती तुळस आहे ती. सर्व प्रकारच्या तुळशींचे इथे वृंदावन आहे. खूप छान आहे. हा पहा, लांबून हा विठ्ठलाची मूर्ती अशी दिसते. हे स्टॅच्यू आहे.
संध्याकाळच्या वेळेस हे पर्यटक इथे आनंद घेताना आपण पाहत आहात. खूप सुंदर आणि छान रमणीय ठिकाण आहे. हे पहा, मी लांबून व्हिडिओ शूट केलेला आहे मूर्तीचा, विठ्ठल मूर्तीचा. खूप सुंदर अशी मूर्ती आहे इथं, खूप उंच आणि मोठी आहे. हे पहा, कंपाऊंड वरती भिंतींवरती त्याचे फोटो चित्र वगैरे काढले.